चुलीवर स्वयंपाक करणं एवढं बी सोपं नाही जसं की तुम्हाला दिसतंय. पूर्ण व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळल. तर नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? नस मस्त मजेत ना? तर सकाळी उठून मी लागलेली आहे आपल्या रोजच्या कामाला. तर आंघोळ वगैरे झालेली होती, दिवाबत्ती वगैरे केली होती आणि चला म्हणलं आज आपलं दिवसभराचे रुटीन करूया. तर आज गौरायांना होतं जेवण वगैरे खाऊ घालायचं, म्हणजेच पुरणाचा स्वयंपाक. तर इथं दिवाबत्ती केल्याच्या नंतर मी व्हिडिओ शूट केला आणि तुम्ही म्हणत असाल नाही का, तर थोडंफार लेट येतातच व्हिडिओ, तर असो नका काळजी करू, कारण की एडिटिंग करायला थोडासा प्रॉब्लेम होता आणि गावाकडं बिलकुलही रेंज नव्हती त्यामुळं. तर इथं लाईट वगैरे बंद केली होती, कारण की मला लाईटिंग लावताना शॉक बसला होता आणि तुम्हाला इथं रिकामी जी लाईट दिसती ती तीच आहे जी की मला शॉक बसला होता. तर इथं आता आपण सगळं आवरल्याच्या नंतर, चहा पाणी झाल्याच्या नंतर जसं जमेल तसं थोडं थोडं शूट घेतलेलं आहे आणि डायरेक्ट बसलेले आहे पुरण वाटायला. तर पुरण वाटायची ही एक पद्धत आहे जी की गावाकडं पाटावर वाटाय वा वाटतात, चाळणीने वाटतात, मिक्सरमध्ये काढतात. आणि हे पुरणपात्र तुम्ही कशाने वाटता मला हे कमेंट करून सांगा. आणि हे पुरणपात्र आहे माझ्या लग्नातलं. तर एवढे वर्षे राहिलं याचं कारण असं की त्याचा वापरच होत नाही आहे, तरी कधी कधी वापरतो तरी त्याच्यावरचं ते गोल असतं ते निघून गेलं. तर इथं आमच्या सासूबाई होत्या, त्या कोथिंबीर वगैरे निवडत होत्या, त्या मदत करतच होत्या मला कामामध्ये. तर आम्ही दोघी मिळून करतच होतो आणि आमच्या वहिनी ज्या आहेत त्या करत होत्या माझे ब्लॉग शूट. तर हो हो त्याच करत होत्या शूट. काही जणांना खूप प्रश्न पडतील आता, काही जण लोक आपले बघणारे असतात ना, तर असो. तर इथं कोथिंबीर वगैरे निवडायला चालू होती आणि मी करत होती, म्हणजे मी वाटत होती पुरण. तर पुरण वाटत वाटत बाकीची बोलणं भाषण चालूच होतं. तर सगळं झाल्याच्या नंतर मग आमच्या घरी गॅस पण आहे, पण मला चुलीवर करायला आवडतं. म्हणजे चुलीवर करायला याच्यासाठी आवडतं आहे की व्हिडिओ बनवायचेत, इतर नाही हां. आणि इकडे आमच्या सासूबाई कुरवडी पापडसुद्धा तळत होत्या. म्हणजे बघा, कामं थोडी थोडी हेल्प माझी कमी होत होती, म्हणजे काम कमी होत होतं, त्या करत होत्या. इकडं कुरवडी पापड वगैरे तळलं होतं, भजी वगैरे केली होती आणि इकडं माझ्या पोळ्या करायला चालू होत्या. माझ्या पोळ्या होईपर्यंत त्यांचं बाकीचं तळून वगैरे झालं होतं. काही गोष्टी त्या करत होत्या, काही गोष्टी मी करत होते. मला पोळ्या जास्ती जमत नाही, त्याच्यामुळे तुम्ही मनावर घेऊ नका. मी छान असं पीठ मऊ वगैरे करून घेतलं होतं आणि मस्त गोळा करून घ्यायला लागली होती, जे की पुरण त्याच्यात घालायला. तर मला थोडंसं कन्फ्यूज होतं, म्हणजे पोळ्या मला जास्त येत नाहीत, ज्या की फुटतात. मग का फुटतात, कशासाठी फुटतात? सगळं चांगलं असतं, पुरण चांगलं असतं, पीठ चांगलं असतं, पण मेन म्हणजे मोठी पोळी झाली की फुटते किंवा मग उलटायला गेलं की फुटते, असं काहीतरी होतं. त्यासाठी मला तुम्ही काहीतरी स्ट्रिक्ट सांगा की बाबा पोळी फुटली नाही पाहिजे. हां, मग ती मोठी करता येते, चपाती करता मोठी म्हणजे मोठी होते, चपाती येते, भाकरी येते, पण पोळी माझी फुटते. तर अशा एक दोन तर फुटलेच. बघू व्हिडिओमध्ये मी पण घेतला नाही वाटतं, फुटल्यात का कशा. तर इकडं यांचं कुरवडी पापड वगैरे तळून झालं होतं आणि इथं चाललेलं होतं त्यांचं, माझं व्हिडिओ वगैरे घेऊ नको. आमच्या वहिनी म्हणल्या नाही नाही, तरी घेतात ते, असं काही नाही आहे, पण कधी कधी थोडं नाही का नको वाटतं. तर मिरची भजी एक आपली नॉर्मल भजी वगैरे तळायला चालू होतं, जे की गौरायांसाठी असतं. आणि मी असं एक व्हिडिओ म्हणजे नाही का नको सांगायला, कोकणामध्ये वेगळ्याच निवद नैवेद्य दाखवतात, जे की असं मी वाचलं फेसबुकला की याचा त्याचा असतो, पण आपल्या इकडं पुरणाचाच असतो. तर मला लग्नाच्या अगोदर ह्या गोष्टी बिलकुल पण माहिती नाही आहे. जसं लग्न झालं आहे तसं खूप सारी माहिती आहे जी की आपल्या इकडचं. मी जसं म्हणलं तुम्हाला की माझ्याकडनं पोळी फुटती, इथपर्यंत पोळी चांगली आली आणि उल उलटताना त्याच्यात उलताना घालून फुटली. तर असं होतं माझ्याकडनं. पोळी छान येते, गोल येते, गरगरीत येते, पुरण मस्त छान भरपूर घालते, फक्त उलटताना किंवा लाटताना म्हणजे लाट लाटायच्या पण एंडिंगलाच फुटते. इथं जाळ वगैरे घालायचं चुलीवर, आता कसं आहे तर मला गॅसवरच करा म्हणत होते, पण नको म्हटलं, मला चुलीवरच करायचं आहे. तर असं कोणाकोणाला चुलीवर स्वयंपाक करायला आवडतो बाबा, मला नक्कीच सांगा, कळवा मला. कारण की बरेच जण असतात की चुलीवर स्वयंपाक करायला अजिबात आवडत नाही आहे. तर चुलीवर स्वयंपाक करायचं कारण एक असं पण आहे की घरात राडा पण खूप होतो आणि तो मला साफ करायचा होता, म्हणजे पीठ वगैरे सांडणार परत नाही का, मग त्यासाठी म्हटलं चला चुलीवर करूया. आणि चुलीवर मेन म्हणजे उजेड होता, घरात लाईट येत जात होती, म्हणजे नाही का, तर लाईट गेली की आमच्या आत किचन ज्या घरात आहे म्हणजे रूममध्येच गॅस वटर ठेवलं, म्हणजे आपलं गॅस ठेवलेला आहे, तिथं बिलकुल काहीही दिसत नाही लाईट गेल्याच्या नंतर. तर मग मी म्हटलं की नको, पोळ्या माझ्या मला दिसायच्या नाही त्या तूप ख भाजल्यात की करपल्यात, त्यासाठी मी बाहेरच करते. त्यामुळं मी बाहेर लागली होती पोळ्या करायला. अशा एक दोन पोळ्यांचा पण थोडंसं शूट घेतलं, आपली एक एक अर्धी रील्स पण बन बनवली पुरणाच्या पोळीला ते, आणि पोळ्या पण होत आल्या. तर पोळ्या झाल्याच्यानंतर दुसरी पण चुलीवर कामं करायचे असतात, म्हणजे सकाळी पाणी तापल्यापासून ते फक्त भाकरी किंवा मग पोळ्या म्हणजे नाही का सगळा स्वयंपाक आम्ही गॅसवरच करतो. आपल्याला जमेल तसं चुलीवर करतो, नाही जमलं तर गॅस आहेच. आणि अशी काही जबरदस्ती नाही आहे की चुलीवरच करा किंवा गॅसवरच करा.
आणि तुम्हाला म्हणल्याप्रमाणे इथं सुद्धा आमच्या वहिनीच व्हिडिओ शूट करत होत्या. तर माझ्या आज पूर्ण म्हणजे पूर्ण आपल्या गौरयाच्या सणाला पूर्ण जेवढे व्हिडिओ जे केलेत ते आमच्या वहिनीनीच केलेत. छान आहेत ना कॅमेरामॅन, नक्कीच सांगा. इथून पुढे माझे व्हिडिओ त्यांना शूट करायला लावायला. तर मला तर व्हिडिओ खूप आवडलेले आहे शूट केलेले त्यांनी. म्हणजे बघा एडिटिंग वगैरे काय प्रॉब्लेम आला नाही आहे किंवा काही इतर वेगळं शूट झालेलं नाही आहे, जे की आपलं रेग्युलर डेली रुटीनचं म्हणा, इतर गोष्टी क इकडचं तिकडचं म्हणा, असं काहीही शूट झालेलं नाही आहे. तर आपण स्वतःहून किंवा मग मी अथर्वला करायला दिलं की अशा गोष्टी भरपूर होतात. मी सुद्धा कधी कधी करायला गेली की काय होतं, कॅमेरा चालूच राहतो आणि व्हिडिओ <laughs> म्हणजे ते परत नाही का एवढा मोठा व्हिडिओ होतो, आपली गॅलरी भरती. तर अशा छान आपल्या पोळ्या इथं चांगल्या झालेल्या आहेत आणि बाकीचंसुद्धा इथं तळून झालेलं आहे. तर आता आपल्याला घ्यायचं आहे जे की गौरयाला ताटं करायचे आहेत त्यासाठी. तर इथं मी लोखंडाच्या कढईमध्ये क हे बनवलेले आहे, काय म्हणतात आमठी, आणि गौरायांसाठी मी वेगळ्या पोळ्या केलेल्या आहेत जे की छोट्या छोट्या. तर ही तुम्हाला मी ताटं काढताना एका ब्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे की ही स्पेशल ताटं आपली गौरायाचीच आहेत. तर ही स्पेशल ताटं गौरायाचीच आहे, या इतर कशाला यूज करत नाही. तर मी नेक्स्ट म्हणजेच पुढच्या वर्षी ही ताटं यूज करणार नाही. तर तुम्ही असं म्हणताल का, तर मला असं मी बघितलं आहे बरेच व्हिडिओमध्ये केळीची वगैरे पानं ह्याच्यावर जेवण वगैरे घालतात. तर हा म्हणजे ताटं यूज करेल, फक्त त्याच्यामध्ये केळीचं तर पान वगैरे मांडल, नवीन काहीतरी स्ट्रिक्ट वापरणार आहे. तर इथं शो म्हणून मी कोथिंबीरचं पान आणि आपलं तुळशीचं पान थोडंसं ठेवलेलं आहे. तर ताट कसं वाढतात हे मला अजून काही माहिती नाही आणि मी कोणाला विचारलंसुद्धा नाही आहे. असं मला म्हण मा एवढंच माहिती आहे की ताटाच्या बी साईडला कुठे भात असतो, कोणत्या साईडला काय असतं. तर ज्याला माहिती आहे त्यांनी मला कमेंट करून नक्कीच कळवा की असं काही म्हणजे मी वाढलेलं ते बरोबर होतं की चूक होतं, मला माहिती नाही. चुकलं असेल तर मला मी नेक्स्ट टाईम नक्कीच हे करेल. आणि ही आहे मिरची भजी आणि नॉर्मल भजी. तर मिरची भजी नॉर्मल भजी तरी थोडी हे होती, पण मिरची भजी एकच नंबर होती, खूप छान आणि चविष्ट लागली होती. तर तुम्हाला ह्याच्यातलं काय आवडलं तर नक्कीच या तुम्ही पण जेवायला. इथं पापड कुरवडीचा भुगा पण ठेवला होता आणि अख्खे कुरवडी पापड पण मी गौराईच्या पुढं ठेवले होते. पण ताटात कसं सगळं पूर्ण सजवून ठेवलं का एक एक नंबर दिसतं. तर ताटामध्ये काय कमी वाटते हे मला तुम्ही कळवा, म्हणजेच पुढच्या वर्षी मी त्याच्यामध्ये बदल करेन. कारण की कसं असतं, तो आपल्या सांगण्यावरनं त्याच्यावरूनच काहीतरी गोष्टींमध्ये बदल करायचा असतो. आणि दोड्या दोन वाट्या कमी होतात म्हणून एका छोटी थोडी वाटी आणि म्हणजे नाही का, तर मी पुढच्या वर्षी ह्या छोट्या आहेत वाट्या त्या नाही का दोन घेऊन ठेवते. तर मी चहाचे कप वगैरे हे असं म्हणजे सगळंच थोडं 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 कधी हे कधी ते असं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. मी पानाचं अख्खं ते तुळशीच्या पानाचं अख्खं शेंडाच ठेव.
तर आपलं ताट कसं सजलेलं आहे मला नक्कीच सांगा. तर मी तर तुळशीची पानं ठेवत होती, तर अख्खा शेंडाच ठेवला होता, नंतर पानं वगैरे ठेवली. तर असं बऱ्यापैकी आपलं छान असं सुंदर ताट तयार झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण काय सॅलड वगैरे नाही ठेवलेलं किंवा इतर गोष्टी नाही ठेवलेलं, कारण की हे पुरणपोळीचं ताट आहे आणि पुरणपोळीच्या ताटासोबत थोडी आपण सॅलड वगैरे खातो. गूळ, वणी आणि दूध वगैरे टाकलेलं नाही आहे, कारण की दुधाने लवकरच खराब होतं आणि ते गौरायापुढचं ताट जे असतं ते आम्हीच खायचं असतं, म्हणजे ज्यांनी ठेवलं आहे त्यांनीच घरच्या लक्ष्म्यांनी खायचं असतं. त्यामुळं मी दूध नाही टाकलेलं, कारण की दुधाने खराब होतं. आणि आमटी पण थोडी थोडी टाकलेली आहे, कारण की एका एक वाटी खराब झाली तरी एक. पण मी नंतर रात्रीच्याला काय केलं होतं, एक ताट ठेवलं होतं आणि एक ताट काढलं होतं, म्हणजे एक ताट ठेवलं समोर आणि एक ताट खायला काढलं होतं. तसंही मला सोमवारच होता, घरच्यांनाच खायला दिलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यातलं थोडंफार मी एक नैवेद्य म्हणून सकाळी मंगळवारी सकाळी खाल्लं होतं. तर इथं छान असं तर सगळं पूर्ण आपली तयारी झालेली आहे. हा आहे आपला फायनल लुक गौरायांचा. तर आता आपल्याला गौरायांचा फायनल लुक बघायला मिळालेलाच असेल. आणि आज आपण म्हणजे आज एकदम निवांत आहे आणि उद्याच्याला पूर्ण घाई होणार आहे, म्हणजेची दुसऱ्यांच्या घरी जायचं, म्हणजे इकडं तिकडं करायचं, सगळ्यांना आपल्या घरी बोलवायचं, हळदी कुंकू लिहायचं. तर हे बघा, काय चुकलं असेल तर मला नक्कीच सांगा. हे आपला फायनल लुक आहे. आणि थोडी रांगोळी वगैरे राहिली तर मला रांगोळी येत नसल्यामुळं आता म्हटलं सकाळी आपल्या वहिनीच काढतील, आज थोडंफार आपलं असंच राहू देवा, कारण की नाही काढलेली रांगोळी. दुसऱ्या दिवशी सकाळीच एकदम भारी आणि सुंदर रांगोळी काढायचं असं माझं ठरलं होतं. तर इथं माझ्याकडं पानं वगैरे होती, ती पानांचं थोडंसं मी रांगोळी म्हणून उपयोग केला होता. जे की आपली झाडं तुटली होती, त्या झाडं पानाची झाडं होती आणि ती झाडं मी फेकून दिली आणि नंतर लक्षात आलं की बाबा ह्याचे आपण पानांसाठी उपयोग करावा त्यासाठी. तर प जे गौराया उभा केलेले आहेत, जे मांडलेले आहेत, आमच्या इकडं दोनच मांडतात एकत्र असल्यावर, जेव्हा आपण वेगळे होतो तेव्हा वेगवेगळे लावतात. तर पुढच्या वर्षी नवीनच काहीतरी मी करणार आहे. ज्या दोन उभा आहेत आणि ज्या बसलेल्या आहेत त्यासुद्धा असं काहीतरी कुणी द म्हणजे काहीतरी वेगळं करणार आहे, म्हणजे नाही का पाहिलं मी थोडंसं इकडचं तिकडचं किंवा कोणीतरी सजेस्ट केलं असं बसवायच्या, म्हणजे यावर्षी नाही सांगणार आहे, जर तुम्हाला आता सांगितलं तर पुढच्या वर्षी कसं तुम्हाला बघायला मिळेल ना. तर चला लवकरच भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लवकरच हा आपला ब्लॉग कसा वाटतोय कमेंट सांगा. थोडासा लेट येत आहेत पण थेट येत आहे. तर तुम्ही रांगोळी म्हणून बघितलंच असेल, खाली थोडी पानांचा फुलं फुलं आहेत, पाना पानासारखे जे पानं आहेत ते आहेत. आणि हे बरंचसं सामान माझ्या लग्नातलं आहे, डेकोरेशनचं वगैरे, हे फोटो फ्रेम, इतर काही गोष्टी, ही झाडं, परत जो की पानपुडा वगैरे तुम्ही बघितलं असेल. तर काय कमी आहे मला नक्की सांगा. न म्हणजे काय तुम्ही जे पूर्ण व्हिडिओ बघेन त्यांनी मला नक्की सांगा काय कमी आहे ते. आपण पुढच्या वर्षी तो घ्यायचा प्रयत्न करू. म्हणजे लवकरच कमेंट करा, म्हणजे मी लवकरच तयारीला लागेल, काय घ्यायचं आहे काय नाही हे डोक्यात ठेवलंच. तर ही छोटी माझी राधा मी कशी नटवली मला नक्की सांगा. तिला मी आधीवर फ्रॉक घातली होती आणि इथं ही पण फ्रेम माझ्या एकदम जवळच्या बेस्ट फ्रेंडनं दिलेली होती, राधाकृष्णाची फ्रेम माझ्या लग्नात. हा गणपती जो आहे गौरायापसला तो आमच्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला दिला आहे. तर भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. कमेंट करा विसरू नका.